नमस्कार. नुकतंच लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर काँग्रेसने आता विधानसभेसाठी 288 जागांचा सर्वे केला आहे. या पहिल्या सर्वेत काँग्रेस 75 जागा विजयी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे आता या सर्वेनुसार काँग्रेसला अच्छे दिन येण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. म्हणूनच आगामी सरकारमध्ये राज्यात मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी काँग्रेसने जोरदार तयारी सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या ठाकरे आणि शरद पवार गटाची मात्र धाकधूक वाढल्याचं बोललं जात आहे. दरम्यान काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपदाची तयारी सुरू असल्याची माहिती समोर आली असून काँग्रेसकडून राज्यातील 288 मतदारसंघात नुकताच सर्वे करण्यात आला आहे. या सर्वेत विधानसभेला काँग्रेसला अच्छे दिन येणार असल्याचं दिसतंय. काँग्रेसचे 75 आमदार निवडून येण्याचा अंदाज सर्वप्रथम या सर्वेत करण्यात आला आहे. दरम्यान या संदर्भात काँग्रेसच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या सर्वच नेत्यांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केली असून आगामी निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय खेचून आणायचा हेच टार्गेट आता काँग्रेसने ठेवल्याचं समोर येत आहे. दरम्यान काँग्रेसने जागांची चाचपणी केली असली तरी आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार, मात्र आता पहिल्या सर्वेनंतर आम्ही उमेदवार निश्चित करण्यासाठी दुसरा सर्वे करणार असल्याचं नाना पटोलेंनी स्पष्ट केले. एवढंच नाही तर लोकसभेत काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकल्या, त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास दुणावलाय. मात्र विधानसभेत महाविकास आघाडीतल्या जागावाटपात काँग्रेसला हव्या त्या जागा मिळण्यात यश आलं आणि ऐन निवडणुकीच्या काळात एकमेकांना अडचणीत आणणाऱ्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी एकदिलाने काम केलं तर काँग्रेसला निश्चितपणे यशाची पुनरावृत्ती करता येईल. परंतु जर का ऐनवेळी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली तर काँग्रेसला मात्र याचा फटका बसू शकतो.